शालेय तपासणीवेळच्या अनुभूतींचा नजराणा. लेखक संपत गायकवाड. भाग सहावा. जेवढं शक्य आहे तेवढं तरी करूया. 1989-90च्या दरम्यान विस्तार अधिकारी असताना मी नगरपालिकेच्या सदर बाजार परिसरातल्या एका शाळेत तपासणीला गेलो होतो. त्या शाळेत बहुतेक मुले जवळपासच्या झोपडपट्टीतून आलेली असायची. सातवीपर्यंत वर्ग होते. शाळेत 3-4 शिक्षिका व 1-2 पुरुष शिक्षक होते. कमी पटसंख्या असल्यामुळं वरच्या वर्गालाही 2 शिक्षिकाच शिकवत होत्या. मी सातवीच्या वर्गात तपासणी करत होतो त्यावेळी अचानक एका मुलीची अडचण झाली. रक्त यायला लागलं. तिच्या शेजारच्या मुलीनं हे पाहिलं. मग जरा त्या मुलींची कुजबूज सुरू झाली. त्यातल्याच एका दुसऱ्या मुलीनं बाईंना सांगितलं, बाई बाई, हिला रक्त आलंय. मला वाटलं काहीतरी लागलं असेल. मी म्हटलंही, काही लागलंय का तिला? पण बाईंनी त्या मुलीला बाहेर जायला सांगितलं. तेव्हा नेमकी गोष्ट माझ्या लक्षात आली. मी बाईंना म्हटलं, अहो बाई, तुम्ही तिला बाहेर पाठवलं, पण तिची अडचण झाली आहे. आता ती बाहेर जाऊन काय करणार? तेव्हा बाई म्हणाल्या, आता काही नाही, ती येईल बाथरूमला जाऊन. यावर मी म्हणालो, ते खरं आहे, पण पुढं काय? अहो बाई, तुम्ही एक स्त्री शिक्षिका आहात. शाळेत असताना मुलींची जबाबदारी तुमच्यावर आहे. तेव्हा त्या बाई म्हणाल्या, अहो, हे असं दर महिन्याला होतं. पण तुम्ही तिच्या आईला जाऊन भेटलात का? त्यांना सांगितलं का? नाही, ती झोपडपट्टीत राहते. ती कुठेही राहू दे, झोपडपट्टीत नाही तर आणखी कुठेही, पण तुमची विद्यार्थिनी म्हटल्यावर तुमचं लक्ष असलं पाहिजे. निदान घरून येताना तिला कापड आणायला तरी सांगितलं पाहिजे होतं. शैक्षणिक उठावात काय काय केलं आहे विचारल्यावर त्या म्हणाल्या, तो बाहेरचा पोल बांधला, एवढे पैसे गोळा केले, शाळेसाठी हे केले वगैरे. मग मी म्हणालो, कशासाठी केलं सारं? वर्गात वारंवार असं घडत असेल आणि तुम्ही लक्ष देत नसाल तर त्याचा काय उपयोग? मला खूप वाईट वाटलं. पुरुष शिक्षक असता तर वेगळी गोष्ट होती, पण महिला शिक्षक म्हणून तुमची ती जबाबदारी आहे. तुम्ही मुलींना या गोष्टींबाबत सविस्तर चर्चा करून समजावून सांगायला पाहिजे होतं. समजा जर तुमची मुलगी शाळेत गेली असताना तिच्यावर असा प्रसंग ओढवला असता तर तुम्हाला कसं वाटलं असतं? एक स्त्री म्हणून तुम्ही मुलींना याबाबत काही सांगितलं पाहिजे. त्यांच्या घरी जाऊन मुलीच्या आईला सूचना केली पाहिजे.
जर स्त्री शिक्षिका असून इतकी त्यांची उदासीनता असेल तर वर्गातल्या मुलींनी काय करायचं? 40-45 वर्षे वयाच्या त्या शिक्षिका, माझ्यापेक्षा वयानं मोठ्या असलेल्या शिक्षिकेला मी हे सांगणं शोभत नाही. मुलीच्या प्रत्येक हालचालीकडे, बदलांकडे त्यांचं लक्ष असायला हवं. आरोग्याबाबत त्यांनी मुलींना, त्यांच्या पालकांना सांगायला हवं. एवढं प्रबोधन केलं तरी पुष्कळ काम होईल. मी फार मोठ्या अपेक्षा करत नाही, पण किमान करता येण्यासारखं आहे ते तरी आपण आपल्या मुलांसाठी केलं पाहिजे की नाही?